प्रस्तावित विकास आराखडा रद्द करावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शहर यांच्या वतीने या ठिकाणी जन आंदोलन करण्यात आलं. खरं तर भाई, आंदोलन करण्यात आलं, आपण निवेदन घेऊन आलात, मात्र या ठिकाणी प्रशासनाचं कोणी आलं नाही. स्वतः उपसभापतींना पायऱ्यांवर बसण्याची वेळ आली. काय सांगा?
खरं पाहता तर आज आयुक्तांनी किंवा आयुक्त जर उपस्थित नसले तर त्यांच्या इतर प्रतिनिधी जे कोणी असतील पदाधिकारी, त्यांनी खरं पाहता येऊन हे स्वीकारलं पाहिलं होतं. तशा प्रकारची विनंती मी खोरडे साहेबांना पण केली होती. स्वतः मी त्यांच्याशी फोनवर बोललो. ते म्हटले, मी एका मिटिंगमध्ये बसलेलो आहे, तुम्ही माझ्या केबिनमध्ये येऊन तुम्ही देऊ शकता. परंतु या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि विधानसभेच्या उपसभापतींची सगळ्यांची मागणी होती की त्यांनी येऊन निवेदन घेऊन जावं, परंतु ते त्यांना योग्य वाटलं नाही. कारण ते म्हटले, आयुक्तांनी मला असं सांगितलं की त्यांना वर बोलवून घ्या. त्या अशा ह्याच्यामुळे खरं पाहता आज हा लोकप्रतिनिधींचा अपमान आहे, जनतेचा अपमान आहे. कारण आम्ही पोलिसांचं ऐकून सुद्धा, पोलिसांचं पण जे काय पोलीस म्हटले बाबा मोजकेच लोक जात, आम्ही मोजके लोक आले. त्यांनी म्हटलं ट्रॅफिकचे अमुक अमुक नियम पाळा, ते आम्ही नियम पाळले. तर कोणत्याही प्रकारच्या नियमाचं उल्लंघन न करता सर्व नियमाची रीतसर आम्ही एवढा मोठा जन आक्रोश, हजारोच्या संख्येने लोक उपस्थित असताना सुद्धा आम्ही कोणते नियम उल्लंघन केलं नाही. परंतु या ठिकाणी आल्यानंतर निश्चितच प्रशासनाने पूर्वी केलेल्या त्या DP प्लॅनबद्दलच्या चुका आहेत आणि आज परत जनतेचा त्यांनी अपमान केलेला आहे.
सत्तेमध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांची ही व्यथा आहे की स्वतः उपसभापतींना या ठिकाणी बसावं लागतं, आंदोलन स्वीकारायला मुजोर अधिकारी येत नाही. कसं पाहताय?
निश्चितच त्यांच्याकडनं चूक झालेली आहे आणि मगाशी विधान परिषद उपाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की या चुकीच्या गोष्टीची दखल त्यांनी घेतलेली आहे आणि त्याबद्दलची तक्रार ते या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे निश्चितच ते त्याची विचारणा करणार आहे, त्याला जाब विचारला जाईल.
तुम्ही आता निवेदन दिलेलं नाही, नेमकं हे निवेदन तुम्ही कोणाला देणार आहात?
आता हे निवेदन आम्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही देणार आहोत, कारण शेवटी सर्वस्व अधिकार हा त्यांचा आहे.
हे होते योगेश बहल, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. खरं तर या ठिकाणी स्वतः उपसभापती अण्णा बनसोडे या ठिकाणी बसले होते, सर्व पदाधिकारी होते, माजी आमदार विलास लांडे होते, परंतु शेखर सिंह जे पालिकेचे आयुक्त आहेत हे निवेदन स्वीकारल्या ठिकाणी आले नाही. आता हे निवेदन थेट राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांना देण्यात येणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळ साहेब, मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.